नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत रात्री मी किचन क्लिनिंग कसं करते, सगळ्या वस्तू जागेवरती कशा नीट ठेवते, त्यासोबतच सोबतच किचन ओटा, गॅस, बेसिन हे सगळ्या वस्तू मी कशा स्वच्छ ठेवते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि आज मी नेहमीचीच पण वेगळी रेसिपी बनवली, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल संध्याकाळी काढलेला हा व्हिडिओ आहे. तर खूप वेळ झाला होता स्वयंपाक करायला, त्यामुळे मग काय करावं काही कळत नव्हतं. म्हणून मग मी ह्या सोयाबीनच्या वड्या आहेत, तर ह्यावेळेस आम्ही जेव्हा हळदी कुंकू केलं होतं तर आम्ही ह्या सोयाबीन म्हणजे सोयाबीनचे जे पॅकेट्स आहेत तर ते वाणामध्ये मी दिले होते. त्यामुळे मग बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्याच बायकांना आपण बोलवतो पण सगळ्याच येतात असं नाही, कोणाला काही अडचणी असतात त्यामुळे ते येऊ शकत नाही. तर त्यामुळे आमच्याकडे भरपूर पॅकेट्स उरलेले होते. तर तर हे सोयाबीन भरपूर दिवसापासून डब्यामध्ये काढून ठेवलेले होते, पण त्याच्याकडे काही लक्ष जात नव्हतं. पण आता दोन तीन दिवस आधी मी जेव्हा किचन ओटा सगळा स्वच्छ केला आणि किचनमधील सगळं सामान जेव्हा परत एकदा लावून घेतलं तर त्यावेळेस मला त्या डब्यामध्ये हे आणि तो डब्बा तसाच भरलेला होता, त्यामुळे मग म्हटलं चला आज हे करूया. आणि थोडं लवकर पण होतं, कारण सोयाबीन फक्त आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे असतात, त्याला फार फार तर दहा पंधरा मिनटं लागतात. त्यामुळे ही रेसिपी अगदी लवकर होते असं मला वाटतं, म्हणून मग मी ही अधूनमधून करत असते. आणि तेवढंच मुलांना वेगळं काहीतरी खायला मिळतं, कारण नेहमी नेहमी भाजी पोळी किंवा मग खिचडी जरी म्हटली तरी देखील त्यांना नको वाटतं. म्हणून मग असं अधूनमधून वेगवेगळं काही मी संध्याकाळच्या वेळेला करते. तर सोयाबीन जे आहे ते गरम पाण्यामध्ये मी दहा ते पंधरा मिनिटे भिजत ठेवलं होतं आणि त्यानंतर मग ते एका चाळणीमध्ये काढून घेतलं, जेणेकरून त्याच्यामधलं जे पाणी आहे तर ते बाहेर निघून जाईल. आणि त्यानंतर जे सोयाबीन आहे तर त्याच्यामध्ये मग मी कंटक्की मसाले असतात तर ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि त्याच्यासोबतच आलं लसूणची पेस्ट मी तयार करते, ती मला खूप आवडते, कारण लसूण जेव्हा आपण तेलामध्ये फ्राय करतो तर त्याची चव एकदम वेगळी येते, त्यामुळे आपण हे तळणारच असतो. त्यामुळे मग ह्या सोयाबीनमध्ये मी आलं लसूणची पेस्ट जी आहे ती अगदी भरभरून घालते आणि त्याच्यामध्ये एकदम थोडं त्यासोबतच थोडं कॉर्नफ्लॉवर मी त्याच्यामध्ये घातलं आणि त्यासोबत एक चम्मच मी त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं आणि हे सगळं एकत्रित करून मग छानपैकी सगळे सोयाबीन जे आहे ते तळून घेतले आणि मुलांना खायला दिले. आता असं गरमागरम जर मुलांना दिलं की ते त्यांना खूप आवडतं आणि मलासुद्धा, म्हणून मग मी त्यांना छान असं गरमागरम खायला देते. तर सोबत बारीक चिरलेली कोबी जी आहे पत्ताकोबी, तर तीसुद्धा खूप छान लागते. जेव्हा आपण बाहेर जातो चायनीज वगैरे खायला तर त्यावेळेस ते लोकसुद्धा असेच देतात, त्यामुळे त्याची सवयसुद्धा झालेली आहे. तर ते सुद्धा खूप छान लागतं, पण मुलांना ते आवडत नाही म्हणून मग मी त्यांना देत नाही. तर त्यांचं खाऊन झालेलं होतं. त्यानंतर मग मी माझ्यासाठी सोयाबीन ज्या वड्या आहेत तर त्या तळायला ठेवलेल्या होत्या आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवते सुरुवातीला. ते पाण्यामध्ये त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असतं आणि ते जेव्हा आपण कढईमध्ये घालतो तर त्यावेळेस पाण्याचे थेंब बाहेर उडतात आणि सगळ्या भिंतीवर आणि गॅस ओट्यावरती उडतात. म्हणून मग मी थोडा वेळ झाकण ठेवते जोपर्यंत त्याच्यामधलं पाणी संपत नाही तोपर्यंत, जेणेकरून मग आजूबाजूला तेलाचे थेंब जे आहेत तर ते उडत नाही. त्यानंतर मग इथे दूध आलेलं होतं संध्याकाळी, तर मग दूध मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि सोबतच त्यासोबतच रोज थोडंसं दूध मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवते. कारण काय होतं, बऱ्याच वेळा एकादशी असते किंवा गुरुवार शुक्रवार किंवा बऱ्याच वेळा मी दु दोन तीन दिवसाआडसुद्धा सगळ्या देवांना किंवा मग तुळशीला महादेवांची पिंड आहे तर त्यांना कच्च्या दुधाने अभिषेक घालते. तर मग अशी रोजची सवय मी केलेली आहे की दूध आल्यानंतर पहिलं दूध काढून ठेवते, कारण आल्या दूध घरी आणल्यानंतर आपण त्याला लगेच तापवायला ठेवतो आणि त्यामुळे दूध काढायचं आपलं राहून जातं. त्यामुळे मग असं नेहमीच मी एखाद्या वाटीमध्ये किंवा छोट्या भांड्यामध्ये दूध आल्या आल्या लगेच कच्चं दूध जे आहे ते काढून घेते, कारण तापवलेलं गरम केलेलं दूध हे देवांना त्या दुधाने अभिषेक घातला जात नाही असं म्हटलं जातं. म्हणून मग कच्चं दूध मी नेहमी असं काढून ठेवते. आणि त्यानंतर मग सोयाबीनच्या वड्या मी सुद्धा माझ्यासाठी काढून घेतल्या आणि आमची सगळं जेवण वगैरे झाली होती. त्यानंतर मग गॅस ओटा जो आहे तर तो मी स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर आणि गॅस ओट्यावरती तुम्हाला दिसत असतीलच तेलाचे खूप सारे डाग पडलेले होते, त्यामुळे मग मी त्याच्यावरती थोडं लिक्विड टाकलं आणि फिनाईल जे आहे तर ते मी त्याच्यावरती थोडं टाकून घेतलं, जेणेकरून मग सगळे डाग निघून जातील आणि तेलकटपणासुद्धा निघून जातो. आणि सोबतच थोडंसं लिक्विडसुद्धा टाकलं जे आपलं भांडे वगैरे घासायचं असतं ते, कारण तेलाचे डाग हे चिकट असतात, ते लवकर निघत नाही. म्हणून मग छान असा गॅस जो आहे आणि गॅस ओटा जो आहे तो व्यवस्थित घासून घेतला आणि त्यानंतर मग गॅससुद्धा स्वच्छ पुसून घेतला. आणि त्यानंतर हे जे भांडे ठेवण्याचं माझं टोपलं आहे तर याच्यावरतीसुद्धा थोडं तेल उडलेलं होतं, त्यामुळे मग कितीही नाही म्हटलं तरी देखील तसंच त्याच्यामध्ये भांडे ठेवायला नको वाटत होतं, कारण धुतलेली भांडी असतात आणि तीसुद्धा मग खराब होतील. मग ते पण मी घासून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ करून घेतलं. तर आता हे घासायला खूप जड जातं, पण तरी देखील ते मी एका स्क्रबने घासून घेते, कारण त्याच्यावरती तेलाचे डाग होते, मग ते चांगले दिसत नव्हते. तर ते घासून घेतलं आणि त्यानंतर मग सगळी भांडी घासायला घेतली. तर आता याच्यामध्ये मुलांच्या बॉटलसुद्धा होत्या, तर दोन तीन दिवसाआड मुलांच्या बॉटलसुद्धा मी अशा घासून घेते, कारण प्रत्येक आठ दिवसाला जर घासायचं म्हटलं की झाकणाजवळ थोडाफार पणा जो आहे तर तो जमा होतो आणि नंतर ते घासायला खूप जड जातं. म्हणून मग तिसऱ्या चौथ्या दिवशी मुलांचे जे टिफिन बॅगसोबत आपण बॉटल वगैरे देतो तर त्या मी अशा घासून घेते, कारण मग त्या जास्त चिकट होत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. तर मुलांच्या टिफिन बॅगमधल्या ज्या बॉटल आहे तर त्यासुद्धा मी घासून घेतल्या आणि त्यानंतर मग बाकीची भांडी मी घासून घेतली. त्या भांड्यांमध्ये सगळ्यात जड जातं घासायला ते म्हणजे लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा जो असेल तो, तर ते सुद्धा मला तर हे सुद्धा थोडेफार जड जातात घासायला, कारण या लोखंडाच्या कढईमध्ये मी बऱ्याच वेळा तळणाचं जे काही आहे तर ते काढत असते. मोठी कढईसुद्धा आहे, पण दोन तीन जणांसाठी छोटी कढई चालून जाते आणि मला आता सवयसुद्धा झाली, म्हणून मग मी छोट्याच कढईमध्ये काढते. आणि त्यानंतर मग जो काही चिकटपणा कढईच्या आजूबाजूला आणि कढईमध्ये जमा होतो ते काढता काढता खूप त्रास होतो, पण ते सुद्धा मग मी हळूहळू स्वच्छ करून घेते. माझ्याकडे एक छोटं सिमेंटचा हलका असा दगड आहे जो भिंती वगैरे बनवतात किंवा जे काही सिमेंटचं बांधकाम करतात तर तिथे असतो, तर तिथून मी तो आणलेला आहे आणि त्यानेच मी तवा असेल किंवा मग लोखंडाची कढई असेल तर ते घासते आणि त्याने खूप स्वच्छ निघते, कारण घासणीने जेवढं स्वच्छ निघत नाही तेवढं त्याने निघते. म्हणून मग मी असा मोठा दगड जो आहे तर तो नेहमी ठेवते, जेणेकरून मग तवा असेल किंवा कढई असेल तर ते स्वच्छ करता येतात. आणि त्यानंतर मग हे ब्रश आहेत किचन ओट्यावरचे तर ते सुद्धा घासून घेते, कारण त्याच्यावरती सुद्धा तेलाचे डाग उडतात किंवा मग आपलेच चिकट हात लागतात, त्यामुळे मग ते जास्त दिवस राहिले की ते सुद्धा खराब होतात, म्हणून मग ते असे स्वच्छ करून घेते. त्यानंतर हे ब्रश वगैरे सुद्धा धुवून घेतले आणि त्यासोबतच नळसुद्धा थोडेफार खराब होतातच, तर हे सुद्धा तिसऱ्या चौथ्या दिवशी मी करत असते, कारण आपण याला स्वयंपाक वगैरे करताना किंवा मुलांचं जेवण झाले तर ते हात धुण्यासाठी बेसिनजवळ येतात, त्यामुळे मग नळसुद्धा खराब होतातच, तर ते सुद्धा असे घासणीनेच घासावे लागतात, कारण हाताने कितीही धुतले तरी त्याचा चिकटपणा काही जात नाही. त्यामुळे मग ते ब्रशने मी आधी घासून घेते किंवा मग घासणीने तरी घासते आणि त्यानंतर मग स्वच्छ करून घेते. तर बऱ्याच वेळा काय होतं ना, कपड्याने पुसल्यापेक्षा डायरेक्ट आपण घासणीने किंवा ब्रशने घासलं आणि त्यानंतर डायरेक्ट पाण्याने धुतलं तर ती वस्तू जेवढी स्वच्छ निघते तेवढी कपड्याने पुसून निघत नाही असं बऱ्याच वेळा मला वाटतं. त्यामुळे मग मी बऱ्याच गोष्टी ज्या अशा आहे की डायरेक्ट धुता येईल, स्वच्छ करता येतील, तर त्या मग मी घासणीने घासून घेते आणि मग पाण्याने धुवून घेते, जेणेकरून मग त्या व्यवस्थित स्वच्छ निघतात. आणि त्यासोबतच हे धूप लावण्यासाठी छोटीशी धूपदाणी आहे, तर ही सुद्धा थोडीफार खराब होतेच, कारण त्याच्यामध्ये गौरी वगैरे मी जाळत असते, राळ टाकते, तर त्यामुळे राळ त्याला अगदी चिकटून राहते. तर त्याच्यामध्ये सुद्धा मी असं छोटंसं जे आपण धूप लावतो तर धूपसोबत छोटीशी स्टीलची प्लेट येते तर ती मी आतमध्ये ठेवते, त्यामुळे सुद्धा ते खराब होत नाही, नाहीतर ते सुद्धा खूप खराब झालं असतं आणि त्याला राळ चिकटून राहते आणि ती लगेच निघत नाही. भांडं फुटतं पण राळ काही निघत नाही, त्यामुळे मग अशी छोटीशी प्लेट मी त्याच्यामध्ये ठेवते जेणेकरून मग ते खराब होत नाही. तर त्यासोबतच हे बाहेरचे जे दिवे लावते अंगणात किंवा मग उंबरठ्यावरती, तर ते सुद्धा मग मी छान घासून घेते. कारण काय होतं, त्याच्या आतमध्ये आपण दिवे लावतो तर दिव्यांचं जे दिव्यांच्या ज्योतीमुळे वरच्या साईडला थोडाफार काळपटपणा येतो आणि दिवेसुद्धा खराब होतात आणि दिवे जे लाव जे दिवे ज्याच्यामध्ये लावतो तर ते स्टँडसुद्धा खराब होतात, त्यामुळे ते सुद्धा मी तिसऱ्या चौथ्या दिवशी घासून घेते. आता हे नाही घासलं तरी देखील चालतं, पण ते नेहमी जर असे स्वच्छ केले तर आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि दिसायलासुद्धा ते छान दिसतात. त्यामुळे मग मी अधूनमधून हे जे दिवे आहे किंवा दिवे लावण्याचे जे स्टँड आहे तर ते घासत असते. आणि छोटंसं स्टँड आहे दिवे लावायला, तर हा एक छोटीशी कुंडी होती झाडं वगैरे लावण्यासाठी, तर त्याला मी ॲक्रेलिक कलर दिला आणि बाजूला छोटी छोटी अशी फुलं वगैरे काढली. त्यामुळे काय होतं, दिसायलासुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान दिसते. आणि त्यामध्ये दिवा लावल्यानंतर दिवा शांत होण्याची सुद्धा भीती नसते, कारण त्याला हवा लागत नाही, त्यामुळे दिवासुद्धा खूप वेळ जळतो. तर त्यामुळे मग असे या पॉटमध्येच मी दिवा जो आहे तर तो बाहेर उंबरठ्यावरती लावत असते. तर आता हे सगळे भांडे माझे घासून झाली होती आणि त्यानंतर मग मी ती अशी टोपल्यामध्ये ठेवली, पण टोपल्याला खाली जायला जागा नव्हती, त्यामुळे मग मी असं दुसरं स्टँड घेतलं आणि त्याच्यावरती टोपलं जे आहे ते ठेवून घेतलं. आणि त्यानंतर मग खिडक्यासुद्धा थोड्याफार खराब होतातच, कारण आता मी गॅसची जागा बदललेली आहे. गॅस बाजूच्या साईडला होता तर तो मी इकडे पश्चिमेकडे करून घेतलेला आहे. तर इथे गॅस ठेवल्यापासनं थोडीफार अडचण होते, पण मध्ये काय झालं होतं, मध्ये भरपूर उंदीर जे आहे ते आमच्याकडे आले होते आणि त्यामुळे मग त्यांनी गॅसची जी गॅसची जी नळी आहे तर ती भरपूर चावलेली होती, त्यामुळे मग मला भीती वाटत होती, म्हणून मग मी आता बाहेरच्या साईडने गॅस जो आहे तर तो लावून घेतलेला आहे. किचनच्या भिंतीला जे होल आहे गॅसची नळी टाकायला, तर त्याच्यामध्ये मग मी आता नळी जी आहे ती टाकून लावत नाही. आता बाहेरच्या साईडला गॅस जो आहे तर तो ओढताही येतो आणि गॅसचं जे सिलेंडर आहे ते सुद्धा लवकर बाहेर निघतं, त्यामुळे मग मी असं बाहेरूनच गॅसची नळी जी आहे तर ती लावलेली आहे. तर खिडक्या खराब झालेल्या होत्या त्यासुद्धा स्वच्छ मग करून घेतल्या, कारण त्याच्यावरती तळणाचं किंवा जे काही आपण भाजी वगैरे फोडणीला घालतो त्याचे थोडेफार डाग उडतातच, म्हणून मग खिडक्यासुद्धा पुसून घेतल्या. आणि त्यानंतर मग ट्रॉल्या पुसायला घेतल्या. ट्रॉल्यासुद्धा भरपूर खराब होतातच, नाही म्हटलं तरी तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याच्यावरती बऱ्याच वेळा मुलं तरी खाताना पिताना खाली सांडतातच आणि त्यामुळे ते पाण्याचे डाग असो किंवा एखादा पदार्थ सांडला तर त्याचे डाग असो ते त्याच्यावरती उडतात, त्यामुळे मग लगेच दिसून येतं आणि तसंच ठेवायलासुद्धा नको वाटतं. म्हणून मग सगळ्या किचनच्या ज्या ट्रॉल्या आहेत तर त्या मी पुसून घेते. आता किचनच्या ट्रॉल्या फार काही जास्त नाही, अगदी थोड्या आहेत, चार पाच, तर त्याला घासायलासुद्धा सोप्या जातात आणि लवकरसुद्धा क्लीन होतात, त्यामुळे मग त्याला फार वेळ लागत नाही. तर अशा अधूनमधून तिसऱ्या चौथ्या दिवशी ह्या सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत तर त्या मी पुसून घेते. तर छानपैकी सगळ्या ट्रॉल्या पुसून घेतल्या. आता ट्रॉल्या पुसण्यासाठी मी इथे घेतलेलं होतं, तर कोलीन सगळ्या ट्रॉल्यांवरती मारून घेतलं आणि त्यानंतर मग एका कोरड्या कपड्याने मी कॉटनच्या कोरड्या कपड्याने सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या क्लीन करून घेतल्या. आता इथे बेसिनच्या खालीसुद्धा एक छोटंसं कपाट आहे, त्याला ट्रॉली नाही आहे, पण तिथे मी सगळं जे काही साबणं वगैरे असतील किंवा लिक्विड असतील किंवा गोमूत्र असेल, जे काही सगळं सामान आहे तर ते वेगळं असं तिथे मी ठेवत असते. आणि त्यानंतर मग फ्रीजसुद्धा मी पुसायला घेतलं. म्हटलं चला आता ट्रॉल्या पुसल्याच आहे तर फ्रीज तरी कशाला ठेवायचं, म्हणून फ्रीजसुद्धा पुसून घेतलं. तर फ्रीजसुद्धा मी कोलीने छान पुसून घेतलं आणि नंतर त्याच्यावरती जे फ्रीज मॅग्नेट लावलेले आहे तर ते सुद्धा काढून घेतले आणि त्यानंतर ते छानपैकी पुसून घेतले. त्याच्यावरती सुद्धा थोडीफार धूळ येतेच, म्हणून मग ते छान असे कपड्याने पुसून घेतले आणि त्यानंतर परत लावून घेतले. आणि इथे बाथरूमच्या बाजूलाच म्हणजे किचनमध्ये जो बेसिन आहे तर त्याच्यावरती सुद्धा छोटा काच आहे, तर तो सुद्धा भरपूर खराब झालेला आहे. हा काच जो आहे तो दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जरी पुसला तरी देखील मुलं ज्यावेळेस ब्रश करतात तर ब्रश करताना थोडंफार त्याच्यावरती घाण उडतेच, कारण अगदी बेसिनच्या जवळ हा काच आहे, त्यामुळे मग तो सुद्धा मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुसतेच. आधी मी काय करायचे, कॉटनच्या कपड्याने पुसायचे, पण कॉटनच्या कपड्याचे सुद्धा थोडेफार जे धागे असतात तर ते त्याला चिकटून राहतात, त्यामुळे काच व्यवस्थित दिसत नाही. म्हणून मग मी आता असं न्यूजपेपरने काच असेल किंवा मग इतर दुसरा कुठला ग्लास असेल तर तो असा न्यूजपेपरनेच पुसते, जेणेकरून मग तो स्वच्छसुद्धा निघतो आणि त्याला कसले डागही दिसत नाही. त्यानंतर मग बेसिनच राहिलं होतं, तर म्हटलं आता हे तरी कशाला सोडायचं, म्हणून मग यालासुद्धा घासून घेतलं. तर यालासुद्धा घासायला अगदी दोन तीन मिनटं लागतात, पण सकाळी करायचं म्हटलं की मुलांचा टिफिन आणि हे सगळी साफसफाई जमत नाही, त्यामुळे मग मी ती अशी रात्रीच्या वेळेला करते. आणि त्यासोबतच डेटॉलचं जे छोटी बॉटल आहे हँडवॉशची, तर त्याच्यामधलासुद्धा थोडा डेटॉल संपलेला होता आणि तर मग ते सगळं डेटॉल लिक्विड जे आहे ते त्याच्यामधून काढून घेतलं आणि त्यानंतर मग ह्या डेटॉलच्या बॉटलचं झाकणसुद्धा व्यवस्थित लावून घेतलं आणि तीसुद्धा बाहेरून मग घासणीने मी घासून घेतली, कारण ती पण खराब होतेच. आपण फक्त ती हात धुण्यासाठी जरी वापरतो तरी देखील ती जास्त खराब होते आणि दिसायलासुद्धा बरी दिसत नाही, त्यामुळे मग मी तीसुद्धा घासून घेते.
खूप जास्त.
तर आता सगळी साफसफाई जी आहे ती किचनची जवळपास माझी झालेली होती. फक्त आता जे ब्रश वगैरे ठेवतो तर त्याचं जे स्टँड आहे ते घासायचं राहिलं होतं, तर ते सुद्धा मी नंतर घासून घेतलं. आणि त्यासोबतच हा छोटा मनी प्लांट आहे, तर हा मुलांनी बिस्किट घ्यायचं म्हणून मग त्यांनी बॉटल जी आहे तर ती खाली पडली. बॉटल तर फुटली नाही, पण पाणी त्याच्यामधलं सगळं बाहेर पडलं, म्हणून मग म्हटलं चला त्याच्यामध्ये सुद्धा पाणी भरून ठेवूया. तर त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं, कारण रात्रभर जर तसंच ठेवलं असतं तर त्याची जी पानं आहेत ती वाळून जातात, त्यामुळे मग मी रात्रीच त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर ती गॅस ओट्यावरच ठेवली, कारण रॅकमध्ये ठेवली असती तर बाजूच्या भांड्यांनासुद्धा पाणी लागतं आणि खालीसुद्धा पाणी गळालं असतं, म्हणून मग ती गॅस ओट्यावरतीच बाजूला ठेवून दिली. तशी आता जिथे ठेवलेली आहे तिथेसुद्धा खूप छान दिसत होती, पण नेहमी आपण तिथे ठेवू नाही शकत, कारण रोजची भांडी, रोजची आवराआवर, त्याच्यामध्ये एवढी सगळी सजावट नाही करता येत. तर किचन ओट्यावरती असं काहीतरी ग्रीन ठेवायचं, छोटी छोटी झाडे ठेवायची, हे मला खूप आवडतं, पण आता इथे जागा नाही त्यामुळे ठेवताही येत नाही. सो मग छान आता अशी ती बॉटल जी आहे ती घासून घेतली, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर ही रॅकमध्ये डबे राहिलेले होते तर ते सुद्धा मग पुसून घेतले. आता थोडाफार वेळ होता, मुलांचे ब्रश करायचे राह राहिले होते, तर तोपर्यंत मग सगळे डबे जे आहे तर मी ते पुसून घेतले आणि पुसून घेतले आणि त्यानंतर परत एकदा रॅकमध्ये लावून दिले, कारण रॅकच्या अगदी बाजूलाच दार आहे आणि खालून धूळ जी आहे ती भरपूर येते, त्यामुळे मग सगळे डबे जे आहे ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असे पुसावे लागतात.
आणि
तर सगळे डबे व्यवस्थित पुसून घेतले. तर एक दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, तर त्याच्यावरती एका ताईने कमेंट केली होती की तुम्ही भांडे छान लावता, सगळं छान आहे, पण आता एवढी कामं होतात, नंतर होणार नाही, तर थोडी कामं कमी करा.
आणि.
तर त्या ताईची कमेंट एवढी छान अशी भरभरून होती की मला ते वाचून खूप छान आणि भारी वाटलं की माझ्यासाठी एवढा वेळ काढून त्या ताईनी एवढी छान कमेंट लिहिली आणि तरी आपल्यासाठी आपल्या काळजीपोटी एवढी छान कमेंट करतं, तर हे वाचून मला खरंच खूप छान आणि भारी वाटलं. त्यामुळे त्या ताईंचं खरंच खूप धन्यवाद. तर त्यामुळेच माझ्या रॅकमध्ये जेवढी भांडी आहे तर तेवढीच माझ्याकडे आहे, त्या व्यतिरिक्त जास्त भांडी मी ठेवत नाही, कारण मलासुद्धा तेच वाटतं की आता आपल्याकडून होतं पण पुढे जेवढी आपण कामं करतो तेवढी पुढे होणार नाही, त्यामुळे मग मी बरीचशी भांडी जी आहे तर ती कमी केलेली आहे.
आणि जेवढी आता रॅकवरती आणि ओट्यावरती भांडी आहे तर तेवढीच माझ्याकडे आहे, त्या व्यतिरिक्त जास्त भांडी माझ्याकडे नाही आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की माळ्यावरती भरपूर भांडी असतात, पण ती आपण कधीच वापरत नाही किंवा कधीतरी आपण ती वापरात आणतो म्हणून ती आपण ठेवून देतो. तर अशी कुठलीही जास्तीची भांडी मी ठेवत नाही, कारण मग जास्त दिवस ते तशी ठेवून खराबसुद्धा होतात आणि घासायलासुद्धा तेवढीच जड जातात. तर मग एवढीच भांडी मी किचनमध्ये ठेवते, जेणेकरून मग ती घासायलासुद्धा सोपी जातात आणि आपल्यालासुद्धा जास्त त्रास होत नाही. अशा प्रकारे सगळं किचनवरची जी भांडी आहे, जे सामान आहे आणि ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या मी अशा व्यवस्थित घासून ठेवते आणि आवरून ठेवते आणि क्लीन करून ठेवते, जेणेकरून मग सकाळी माझी धावपळ होत नाही आणि सगळी कामं मग सकाळी पटापट आवरतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. आणि हो, व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.